समाजामधला एकही घटक नाहीये की त्या समाजासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून आदरणीय नरेंद्रभाई मोदींच्या माध्यमातून काम झालेलं नसेल. आज आपण बघा की प्रत्येक ग्रामीण भागामध्ये घरकुल असेल, शौचालय असेल, पाणी असेल, मोफत धान्य असेल, महिलांसाठी बचत गटाच्या माध्यमातून योजना असतील, युवकांसाठी स्टार्टअप योजनेच्या माध्यमातून विविध उद्योग उभं करण्यासाठी लोन त्यांना उपलब्ध करून दिलं असेल बँकच्या माध्यमातून. आज प्रत्येक घटकाला न्याय द्यायचं काम आदरणीय मोदी साहेबांनी केलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी आपण बघतोय की केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आता बारा हजार रुपयाचं अनुदान दिलं जातं. आपण इथे बसलेलो आहोत शेतकरी, आपण केळी उत्पादक शेतकरी आहोत, त्यासाठी आज बराचसा निधी सरकारच्या माध्यमातून उपलब्ध केला जातो. म्हणायचं तात्पर्य एवढंच आहे की आपल्याला सगळ्यांना आणि नेहमी चोपडा तालुका तर जेव्हा केंद्रातलं इलेक्शन येतं तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की तुम्ही नेहमी अग्रेसर असतात, कारण की शेवटी देशाची सुरक्षा ही नेहमी आपण प्राधान्याने ठेवलेली आहे चोपडा तालुक्यातल्या सगळ्या जनते.
शहरामध्ये आपण तालुक्याचा मेळावा इथे महायुतीच्या सगळ्या उमेदवार सगळ्या कार्यकर्त्यांचा घेतलेला आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद इथे मिळतोय. आपण बघितलं असेल की आता जवळपास एक महिना आता या निवडणुकीच्या प्रक्रियेसाठी राहिलेला आहे आणि मागच्याच महिन्यापासून जेव्हापासून माझी उमेदवारी डिक्लेअर झाली तेव्हापासून आपण गावागावांना जाऊन भेटी देतोय आणि अतिशय चांगला प्रतिसाद लोकांचा, जनतेचा आहे. मला असं वाटतं की जे समोरचे उमेदवार आहे, जो दहा वर्ष मागे गेलेला आहे, तर मग त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये मागच्या महिन्यात प्रवेश घ्यायचा नव्हता. आपण बघितलं असेल की ते हे निवडणूक फक्त त्यांच्या प्रतिष्ठेसाठी लढत आहे, पण आम्ही भारतीय जनता पार्टी ही निवडणूक देशाच्या प्रतिष्ठेसाठी लढतोय, देशाच्या विकासासाठी ही निवडणूक लढतोय. आणि मागच्या दहा वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्वांगीण विकास झालेला आहे. इथे गावागावापर्यंत पंधरा आयुक्ताच्या माध्यमातून, ग्रामपंचायतच्या माध्यमातून असेल किंवा व्यक्तिगत लाभाच्या योजनांपासनं आज मोफत धान्यापर्यंत, घरकुल असेल, पाण्याची व्यवस्था असेल, शौचालय असेल, या सगळ्या व्यवस्था केंद्र सरकारच्या माध्यमातून आपल्या ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही केलेलं आहे. शेतकऱ्यांचा आज केळी पीक विम्याचा विषय असेल तो मार्गी लावलेला आहे. नॅशनल हायवेचं काम गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित होतं, त्याला मान्यता मिळत नव्हती. मागच्या पाच सहा वर्षापासून सातत्याने त्याचा पाठपुरावा करून पुढच्या येणाऱ्या पाच वर्षामध्ये हा रोड पूर्ण कंप्लीट होणार आहे, त्याला मान्यता मिळालेली आहे. तर स्वाभाविक आहे की ह्या सगळ्या गोष्टींचा जो काही विकास आहे नक्कीच आम्ही केलेला आहे, तो फक्त कागदावर न ठेवता तो प्रत्यक्षामध्ये आम्ही करून दाखवलेला आहे. म्हणून समोरचे लोक आता काही टीका करतील तर त्या गोष्टींना तथ्य नाही. नक्कीच त्यांना चार जूनला जो निकाल येईल त्या माध्यमातून दिसेलच मोदी लाट होती की नव्हती.